कोल्हापूरमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. कोल्हापूर शहरासह शाहूवाडी आणि इचलकरंजीमध्ये सुद्धा अवकाळी पाऊस पडलाय. अचानक पाऊस आला त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. अवकाळी पावसामुळे शेती पिकाच्या नुकसानीची भीती सुद्धा शेतकऱ्यांना आहे. मोठं आर्थिक संकट त्यांच्यावर कोसळण्याची भीती आहे. हे दृश्य कोल्हापुरातली अवकाळी पावसाची आपण बघतोय. शाहूवाडी, इचलकरंजीसह अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे आणि शेती पिकावर याचा मोठा परिणाम होण्याची भीती आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून. शेखर, अजूनही हा पाऊस सुरू आहे का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचा परिणाम नेमका काय होताना दिसू शकतो कोल्हापूरमध्ये?
रिद्धी, कोल्हापूर जिल्ह्यातल्या विविध भागांमध्ये खरं तर हा अवकाळी पाऊस सुरू आहे. अर्थातच कोल्हापूर शहरामध्ये सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. काही भागांमध्ये अल्प प्रमाणात पाऊस असताना पाहायला मिळतोय. मात्र दुसरीकडे इचलकरंजी एक मोठं शहर आहे, त्या शहरामध्ये देखील सकाळपासूनच जोरदार असा पाऊस सुरू असल्याची माहिती मिळते.
हम्म.
कोल्हापूरमध्ये गेल्या दोन ते तीन दिवसांपासून अवकाळी पाऊस जो आहे तो सायंकाळच्या वेळी दररोजच बरसताना पाहायला मिळतोय. दोन दिवसांपूर्वी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील कोल्हापूर शहरात झालेलं आहे. शिवाय जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये देखील तशाच पद्धतीचं नुकसान जे आहे ते झाल्याचं पाहायला मिळते. अनेक झाडांच्या फांद्या ज्या आहेत ते तुटून रस्त्यांवरतीच पडल्याचे चित्र कोल्हापूरमध्ये पाहायला मिळत होतं. तर अनेक विद्युत पोल जे आहेत ते देखील पन्नास ते साठ पडल्याचं देखील दोन दिवसांपूर्वी पाहायला मिळालेलं आहे. आणि आज सकाळी अनेक भागांमध्ये पावसानं सुरुवात केलेली आहे. मी जिथं आता उभा आहे त्या पन्हाळगडावरती देखील रिमझिम पाऊस सध्या सुरू आहे.
हम्म.
मोठ्या प्रमाणात पाऊस नाही आहे, मात्र काही भागात जिल्ह्यातल्या जोरदार असा पाऊस सध्या सुरू आहे. अर्थातच अवकाळी पाऊस असल्यामुळं अनेक भागात पाऊस पडतो, अनेक भागात पाऊस पडत नाही. मात्र सध्या कोल्हापूर जिल्ह्यामधलं वातावरण जे आहे ते मात्र ढगाळ सगळीकडे पाहायला मिळते.
जी.
त्यामुळं निश्चितच आज या वळीव पावसामुळं अनेक शेतकऱ्यांचं देखील नुकसान होण्याची शक्यता आहे.
हम्म.
आणि याच अनुषंगानं पावसाची शक्यता देखील पुढचे दोन दिवस देखील अशाच पद्धतीनं असण्याची वर्तवण्यात आली. त्यामुळं निश्चितच आहे शेतकऱ्यांनी देखील या सगळ्याची काळजी देखील घेण्याचं आवाहन देखील करण्यात आले.
हम्म, हम्म.
मात्र सध्या आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार असा पाऊस काही ठिकाणी पडत असल्याचं दृश्य सध्या पाहायला मिळते.
जी.
रिद्धी.
अगदी. शेखर, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.